ग्रावर अँड वाईल इंडिया लिमिटेड धानोरे यांच्या सहकार्याने आणि एशियन पेंट्स लिमिटेड व सुयोग इंजिनिअरिंग यांच्या सहभागाने शाळेत चाळीस संगणकांचा अद्ययावत संगणक कक्ष स्थापन करण्यात आला. या संगणक कक्षाचे उद्घाटन माननीय श्री रोहित मोर, डायरेक्टर, ग्रावर अँड वाईल यांच्या हस्ते संपन्न झाले. ग्रावर अँड वाईल लिमिटेड तर्फे सहाशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य किट वाटप करण्यात आले. माननीय श्री रोहित मोर यांनी विद्यार्थ्यांना संगणक लॅबचा उपयोग तांत्रिक कौशल्य विकासासाठी करण्याचे आवाहन केले. माननीय श्री राजेंद्र कांबळे यांनी कंपनीतर्फे होत असलेल्या शैक्षणिक उपक्रमांची माहिती दिली आणि परिसरात औद्योगिक प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी सूत्रसंचालन श्री पांडुरंग आव्हाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री मुकुंद गावडे यांनी केले. कार्यक्रम अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाला.
स्कूल मैनेजिंग कमिटी, सामान्य शिक्षणगण, प्यारे विद्यार्थियां और स्कूल के स्टाफ, पहले तो मैं आपका शुक्रिया अदा करना चाहता हूं कि आपने हमारी कंपनी ग्रावर एंड वाइल को ये मौका दिया कि हम ये महाराष्ट्र के नंबर वन स्कूल को सपोर्ट कर कर ये लैब बना के आपको सौंप पाए. यह कंप्यूटर लैब सिर्फ एक औजार है आपके लिए, आपके शिक्षा को आगे बढ़ाने के लिए. जी दुनिया से जो बदलाव आ रहा है, जिसमें ए आई के बिना आगे कुछ काम नहीं होगा, ये एक सुविधा हम कोशिश कर रहे हैं आपको देने के लिए, ताकि आप अपने आप को तैयार कर पाएं.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.